नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजची तारीख आहे 18 ऑगस्ट 2025. आज रानामध्ये सकाळपासून पाऊस चालू आहे आपल्या. आता आपल्यासमोर हा जो मक्का आहे आणि हा मक्का सध्या पाण्यामध्ये आहे. इथे जवळपास 1 ते 1.5 फूट पाणी राहत होतं. आता इथे पाणी नाही सारखंच आहे, 4 एक बोटं पाणी आहे फक्त. इथे आपण 4-5 ट्रॉली मुरुम टाकलेला आहे. बाजूला हे जे दिसत आपल्याला पाणी येताना, पाणी येऊन तर गोटेद्वारे पाणी बाहेर जात आहे. आपण थोडी नाली खोल केली, त्यामुळे इथं पाणी थांबत नाही आहे. दरवर्षी इथं अर्धा एकरा जवळपास पडीत भाग राहत होता. प्रत्येक शेतकऱ्यांनी अशा गोटेमार्फत आपण पाणी काढू शकतो. थोडे थोडे गोटे आधी टाकलेले आहे आपण, म्हणजे जेणेकरून मागे माती थांबेल. आणि नाली पण साईडनं काढलेली आहे. पाणी आधी इथं जमा होईल, म्हणजे जोरातही पाणी पडलं तर गाळ इथं जमा होईल. गाळ इथं जमा झाल्यानंतर या नालीद्वारे हे दोन मक्याचे झाड दिसत आहे, या नालीद्वारे पाणी बाहेर निघणार आहे. आपण आपल्या शेतात पण असा उपाय करू शकतो. आजूबाजूला उंच जागा आहे, इकडून टेकूळ, बाजूला पण टेकूळ आहे.